Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पारोळा तालुक्यातील वेल्हाणे येथे दमदार पावसाने वेल्हाणे ते ढोलीचा संपर्क तुटला. वेल्हाणे गावात पाणीच पाणी, पुलाची उंची वाढवा, ग्रामस्थांची मागणी. वेल्हाणे गावात एकोणतीस रोजी दुपारच्या सुमारास दमदार पाऊस झाल्याने गावात पाणीच पाणी झाले होते. गावाजवळ असलेला वेल्हाणे ते ढोली गावाचा संपर्क तुटला होता. गावाजवळील पुलाची उंची कमी असल्यामुळे या पुलाच्या वरून पाणी वाहत होते. त्यामुळे गावातील शाळकरी मुलांना मोठा त्रास सहन करावा लागला. शुक्रवारी झालेल्या दमदार पावसामुळे वाहतूक खोळंबली होती. त्यामुळे पुलाची उंची वाढवावी किंवा नवीन पूल मंजूर करावा अशी मागणी माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य अभिषेक ज्ञानेश्वर पाटील व ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान पारोळा शहरात आज सकाळपासून धुवाधार पाऊस सुरू असून या दमदार पावसामुळे पारोळ्यातील लवण नाल्याला पूर आला होता. तर अचानक वातावरणात बदल होऊन दमदार पाऊस कोसळला. यामुळे शहरात बाजारासाठी आलेल्या अनेक नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली. तर अचानक आलेल्या पावसामुळे बाजारपेठेतील व्यापाऱ्यांचीही धावपळ उडाली. तर अनेकांनी थोडा पाऊस कमी होताच बाजारातून काढता पाय घेतला. यामुळे काही वेळातच बाजारपेठेत शुकशुकाट पाहायला मिळाली. तर या पावसामुळे विद्युत पुरवठाही खंडित झाला होता. अचानक आलेल्या पावसामुळे गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांची तारांबळ उडाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
मी अभिषेक पाटील. आज आमच्या गावात दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गावामध्ये नाल्याला इतका पूर आलेला आहे की त्या पूलमुळे गावातील विद्यार्थ्यांना घरी जायला प्रॉब्लेम येत आहे. सर्व विद्यार्थी इकडचे इकडे थांबले आहेत, तिकडचे तिकडे गाड्या थांबलेल्या आहेत. गाड्यांना धडक ओढण्यासाठी सुद्धा साधन नाही आहे, कारण पुलाची उंची जर वाढवली असती तर आज हा एवढा पराक्रम झाला नसता, पाण्याचं एवढं रौद्र रूप तुम्हाला दिसायला बघायला पण मिळालं नसतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता शाळेतील विद्यार्थ्यांची पण समस्या विद्यार्थ्यांना दाखवतोय आणि पुलाची पण अवस्था दाखवतोय काय आहे तो दाखव. ही इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे, विद्यार्थ्यांना सुद्धा जायला प्रॉब्लेम आहे. पूर्ण पाण्याने वेढा घातलेला आहे. हे बघा, आता ते रुद्र स्वरूप बघा पाण्याचं, पूर्ण तिकडचे तिकडे थांबलेले आहेत, बाकीचे बाकीच्या गाड्या तिकडे थांबलेल्या आहेत आणि पूर्ण पुलामुळे गावातील नागरिकांना खूप समस्या जाणवल्या आहेत.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.